जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने टी ई टी परीक्षा जी आहे तर ती सध्या बघा आयोजित केलेली आहे आणि ती टी ई टी परीक्षेचं जे काही ह्या ठिकाणी हॉल तिकीट आहे तर ते हॉल तिकीट देखील दहा अकरा दोन हजार पंचवीसपासून जनरेट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता जी काही एक्झाम आहे तर ती एक्झाम देखील सध्या बघा या ठिकाणी तेवीस अकरा दोन हजार पंचवीसला असणार आहे. याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की जे काही फ्रेश जे उमेदवार आहे, ज्यांचं सध्या डी एड झाले, बी एड झाले, तर अशा उमेदवारांना सध्या पुढील जे काही भरती प्रक्रियेमध्ये पहिली ते पाचवी असेल, सहावी ते आठवी असेल, असा पहिला आणि दुसरा पेपर जे असेल तर तो सध्या बघा टी ई टीचा उत्तीर्ण व्हायला पडतो. त्याच अनुषंगाने जे काही ऑलरेडी शिक्षक जॉईन झालेले होते तर त्या शिक्षकांना देखील टी ई टी परीक्षा या ठिकाणी उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आलं आहे आणि तसं जो काही कोर्टाचा आदेश देखील आहे त्या अनुषंगाने जी आर देखील सध्या बघा त्या ठिकाणी निर्गमित करण्यात आला आहे. आता याच्यामध्ये बरेचसे या ठिकाणी बघा जी काही परीक्षार्थींची संख्या आहे टी ई टीची तर ती लाखोंच्या घरात सध्या बघा गेलेली आहे आणि जास्तीत जास्त ह्याच्यामध्ये जे काही ऑलरेडी जॉईन असलेले शिक्षक आहेत तर ते शिक्षक देखील सध्या बघा परीक्षेमध्ये प्रविष्ट झालेले आहे. आता ह्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही ऑलरेडी जे शिक्षक आहेत तर त्या शिक्षकांसाठी महत्त्वाचं बघा इथे एक पत्र आलेलं आहे तर ते देखील तुम्हाला दाखवतो. आता आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने हे प्रसिद्धीपत्रक होतं आणि ह्याच्यामध्ये महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेची जी काही डेट आहे तर ती डेट म्हणजे रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीसला परीक्षा होणार अशा पद्धतीने ह्या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलं आहे. आणि ह्या परीक्षेच्या अनुषंगाने जी काही उमेदवारांचं प्रवेशपत्र आहे तर ते प्रवेशपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या ऑफिशियल जी वेबसाईट आहे ह्या ठिकाणी Maha T E T dot in या वेबसाईटवरती तुम्हाला दहा तारखेपासून सध्या अवेलेबल करून देण्यात आलं आहे. तर ज्या उमेदवारांनी अजून डाउनलोड केलं नसेल तर त्यांनी डाउनलोड करून घ्या आणि तेवीस तारखेला परीक्षेसाठी बघा या ठिकाणी तयार राहा. तर ह्या ठिकाणी बघा असं पत्र आलं होतं. आता ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचं जे काही ऑलरेडी जॉईन असलेले शिक्षक आहे तर त्या शिक्षकांचं जे काही सध्या परीक्षा देण्यासंदर्भात जी परवानगी असते तर त्या परवानगीच्या अनुषंगाने या ठिकाणी एक पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. त्याच्यामध्ये बघा काय म्हटलेलं आहे की जिल्हा परिषद साताऱ्याचं हे शिक्षण विभाग जो आहे प्राथमिक तर त्यांचं पत्र आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला हे लेटेस्ट सध्या बघा इथं इश्यू करण्यात आलं आहे. हे पत्र कोणाला दिलंय तर गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती सर्व. तर अशा पद्धतीचे जे पत्र आहे तर प्रत्येक जिल्हा परिषदच्या माध्यमातून इथं निर्गमित करण्यात येत आहे. आता ह्याचा जो विषय आहे तर तो विषय म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी परवानगीबाबत अशा पद्धतीने इथं विषय देण्यात आले. आता याचा संदर्भ जर घेतला तर ह्या ठिकाणी बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम जो आहे दोन हजार नऊचा संदर्भ आहे. दुसरा म्हणजे शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा शासन निर्णय तेरा फेब्रुवारी दोन हजार तेराचा.
तिसरा जो आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय जो आहे सात फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसचा आणि या ठिकाणी चार नंबरवर सुप्रीम कोर्टचं जे काही सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाचं सिव्हिल अप्लायन्स अप्लिकेशन आहे तर ते इथं संदर्भ बघा लेटेस्ट दोन हजार पंचवीसचं देण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये सविस्तर इथं काय म्हटलेलं आहे की उपरोक्त संदर्भीय विषयांनुसार आपणास कळवण्यात येते की शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय या ठिकाणी नंबर देण्यात आला आहे दोन हजार अठराचा. त्याच्यामध्ये टी एन टी वन दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार एकोणावीस संदर्भाच्या शासन निर्णयातील नियम वन पॉईंट वन व वन पॉईंट टूमध्ये दिलेल्या मार्गदर्शक सूचना व विहित नियमानुसार सर्व शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टी ई टी उत्तीर्ण होणे बंधनकारक या ठिकाणी करण्यात आलं आहे. आता सदर परीक्षेत बसण्यासाठी या ठिकाणी बघा स्वतंत्रपणे परवानगी घेण्याची आवश्यकता नाही. म्हणजे आधी जी काही परवानगी सध्या बघा लागत होती, परंतु ह्या पत्रानुसार आता स्वतंत्रपणे जी काही परीक्षा होणार आहे ह्या ठिकाणी तेवीस तारखेला, तर त्याच्यामध्ये परीक्षेला बसण्यासंदर्भात जी काही परवानगी आहे तर ती परवानगी सध्या बघा घेण्याची ह्या ठिकाणी आवश्यकता नाही. तरी टी ई टी परीक्षा देणेकामी प्रस्ताव सादर करण्यात येऊ नये असं देखील इथं म्हटलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी जी काही परवानगी घेण्यात येत होती टी ई टी परीक्षेची तर ती सध्या अशा शिक्षकांना घेण्याची कोणत्याही प्रकारची आवश्यकता नाही आणि डायरेक्ट जे काही टी ई टी परीक्षा आहे तर ते तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. आणि त्या अनुषंगाने टी ई टी परीक्षा देण्याकामी जो काही प्रस्ताव असेल तर तो देखील या ठिकाणी सादर करण्यात येऊ नये. पुनश्च कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार असेल या कार्यालयात केला जाणार नाही याची नोंद देखील घ्यावी. अशा पद्धतीचं हे जे पत्र आहे तर हे शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद साताऱ्याच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलं आहे. कारण बहुतेक जे काही टी ई टी परीक्षा होणार आहे त्याच्यामध्ये सर्वात जास्त या ठिकाणी आपल्याला जे काही शिक्षक आहे तर ते शिक्षकांचं प्रमाण देखील बघा मोठ्या प्रमाणावर असणार आहे. आता ह्याच्यामध्ये टी ई टी परीक्षा जे शिक्षक सध्या उत्तीर्ण नसेल तर त्या शिक्षकांना जे काही गाईडलाईन्स सध्या बघा या ठिकाणी Supreme Court of India civil appliance अप्लिकेशनमध्ये जी देण्यात आली आणि त्याच्यानुसार जे मार्गदर्शक सध्या बघा जे ते सध्या त्याच्यामध्ये पॉईंट देण्यात आले तर त्याच्यानुसारच जे काही शिक्षक सध्या बघा त्या ठिकाणी पात्र तिथं होतील. आता बहुतेक उमेदवार जे आहे तर ते बघा या ठिकाणी फ्रेश उमेदवार देखील असणार आहे, ते देखील सध्या बघा रेडी राहा परीक्षेच्या अनुषंगाने, कारण हा महत्त्वाची जी काही संधी आहे टी ई टी परीक्षेसंदर्भात तर ती तुम्हाला देखील मिळालेली आहे. त्याच्यामध्ये सध्या हे महत्त्वाचं म्हणजे जे ऑलरेडी जॉईन असलेले शिक्षकांसंदर्भात जे काही त्यांना प्रस्ताव जो सादर करायचा होता म्हणजे ह्या ठिकाणी परीक्षा बसण्यासंदर्भात जी काही परवानगी घ्यायची होती तर ती परवानगी आता ह्या ठिकाणी बघा आवश्यकता नाही, डायरेक्ट तुम्ही परीक्षा जी आहे तर ती परीक्षा सध्या देऊ शकता. तर अशा पद्धतीचं हे ह्या आशयाचं जे काही पत्र आहे तर ते पत्र बघा इथं इश्यू करण्यात आलं आहे. आता बरेचसे उमेदवार जे आहेत तर त्यांचं हॉल तिकीट देखील जनरेट झालं असेल, बरोबर. आता त्याच्यामध्ये बऱ्याचशा उमेदवारांचा अभ्यास झाला असेल, काही उमेदवारांचा सध्या अभ्यास त्या ठिकाणी बघा पूर्ण देखील झाला नसेल, काही उमेदवार जे आहे तर ते नेमकं टी ई टी कशा पद्धतीने त्या ठिकाणी क्वालिफाय करू शकतात, तर त्यांच्यासाठी जे काही आपण एक व्हिडिओ देखील बनवला आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि टेलिग्राम चॅनलवर देखील पोस्ट करण्यात आला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. टी ई टी जो काही पेपर आहे, परीक्षा आहे, तर ती नेमकी त्या ठिकाणी जाऊन कशा पद्धतीने तुम्ही प्रश्न टॅकल करायचे, तर त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जे काही गायडन्स आहे, स्ट्रॅटेजी आहे, तर ती सध्या देण्यात आलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलवर व्हिडिओ पोस्ट करण्यात आले. तसंच जे काही रिव्हिजन संदर्भात महत्त्वाचे जे काही वन लायनर आणि प्रश्न स्वरूपात मागे जे काही सध्या प्रश्न विचारण्यात आले होते त्या अनुषंगाने तुम्हाला आपलं जे काही बालमानसशास्त्र असेल, बरोबर, मानसशास्त्र, बालमानसशास्त्र, त्यानंतर दोन्ही लँग्वेज मराठी, हिंदी, त्यानंतर सायन्स संदर्भात जे काही प्रश्न असेल, त्यानंतर इतिहास, भूगोल, संपूर्ण जे काही सध्या बघा परिसर अभ्यास असेल, हे संपूर्ण जे काही प्रश्न आहे तर त्याची प्लेलिस्ट देखील आपल्या चॅनलवर आहे. तर ह्या ठिकाणी यूट्यूब चॅनलला जा आणि प्लेलिस्ट एकदा चेक करून घ्या. तुमचं फास्टमध्ये रिव्हिजन जे असेल तर ते रिव्हिजन देखील सध्या होऊ शकतं, तर त्याच्यामध्ये फास्ट करून व्हिडिओ तुम्ही एकदा बघू शकता, तर तो तुम्हाला देखील उपयोगात येईल. त्याच्यामध्ये जे महत्त्वाचे पॉईंट वाईज जे काही मुद्दे आहे वन लायनर, तर त्या पद्धतीने देखील प्रश्न आहे, शास्त्रज्ञ असेल किंवा इतर ज्या काही कन्सेप्ट असेल त्याच्या बेसवर प्रश्न आहे, तर ते तुम्ही देखील बघू शकता, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये जी काही तेवीस अकरा दोन हजार पंचवीसला परीक्षा होणार आहे टी ई टीची, तर त्याच्यामध्ये देखील तुम्हाला ते उपयोगात पडेल. तर महत्त्वाचं बघा व्हिडिओ होता. तर परीक्षा नेमकी कशी द्यायची त्या संदर्भात बघा एक स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ आहे, तो देखील तुम्ही बघू शकता. त्याच्यावर तुम्हाला नेमके मार्क कसे तुम्ही घेऊ शकतात त्याच्यावर बेस्ट स्ट्रॅटेजी सध्या बघा सांगण्यात आली, ती तुम्ही बघू शकता. तर ही एक महत्त्वाची माहिती होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर ही एक महत्त्वाची टी ई टी परीक्षेच्या अनुषंगाने अपडेट होती. तर अशा प्रकारच्या अपडेटसाठी वेळोवेळी भेट देत राहा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा, त्याच्यावर तुम्हाला योग्य तो रिप्लाय देऊ. तर नेक्स्ट अपडेटमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.